जोडीदार निवडताना करू नका घाई, कारण जीवनाच्या या स्टेजला वन्स मोर नाही. जोडीदार निवडताना करू नका घाई, कारण जीवनाच्या या स्टेजला वन्स मोर नाही. पैशाने श्रीमंत नसला तर चालेल, पण मनाने श्रीमंत असावा. पैशाने श्रीमंत नसला तर चालेल, पण मनाने श्रीमंत असावा. तुमच्या मनीचा भाव त्याला सहजच दिसावा. चूक करून निर्णयाची पळू नका ठाई ठाई, कारण जीवनाच्या या स्टेजला वन्स मोर नाही. गाडी नको, बंगला नको, नका पाहू त्याची शान. गाडी नको, बंगला नको, नका पाहू त्याची शान. हे पहा, चार चौघात उंचावेल का तुमची मान? तुमच्या प्रेमाचा विचारही का त्याच्याही मनी राहील? म्हणूनच जोडीदार निवडताना करू नका घाई, कारण जीवनाच्या या स्टेजला वन्स मोर नाही. एकमेकांची गरज दोघालाही राहावी, एकमेकांची गरज दोघालाही राहावी. असं नको व्हायला की तुम्हीच वाट पाहावी. मॅनचा शो पार्ट नशिबी नको यायला. एका क्षणाची चूक जन्मभर नको भोगायला. असं करणं जीवन संपून जाईल आणि या जीवनाच्या या स्टेजला वन्स मोर नाही. दोन चाकाची गाडी म्हणतात ना घर गाड्याला, एक चाक कुठवर ओढणार तिरसट तेड्याला. एक दिवस गळून जाईल, जग सारे पाहिल. म्हणूनच जोडीदार निवडताना करू नका घाई, कारण जीवनाच्या या स्टेजला वन्स मोर नाही, वन्स मोर नाही. धन्यवाद.